गेल्या तेवीस वर्षांची परंपरा राखत इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सने चोवीसाव्या वर्षी गणरायाचे जल्लोषात स्वागत केले. घोडे असलेल्या सुंदर सजवलेल्या रथातून श्री गणरायाची मिरवणूक दावत चौकातून सुरू झाली. पतंजली मार्ट, गोविंदश्री, डी मार्ट या मार्गाने येऊन ही मिरवणूक शाळेत संपन्न झाली. मिरवणुकीच्या सुरुवातीला आमदार सुभाष बापू देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, इंडियन मॉडेल स्कूलचे अध्यक्ष एडी जोशी सर, सचिव अमोल जोशी सर, सचिवा सायली जोशी, ईशा जोशी, आर्य जोशी यांच्या हस्ते श्रींचे पूजन करण्यात आले. उत्तम गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक शिक्षण देण्याबरोबरच आपल्या संस्कृतीचा वारसा पुढील पिढ्यांमध्ये रुजवण्याचे कार्य इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सने कायम ठेवले. Indian Model School State Board C B S E Model Public स्कूलमधील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी ढोल सादरीकरण केले. नऊवारी साडी, फेटा, महाराष्ट्रीयन साज घातलेल्या विद्यार्थिनींनी तसेच पारंपरिक वेशभूषा केलेल्या व फेटे बांधलेल्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात पुणेरी ढोल पथकाचे अप्रतिम सादरीकरण केले. पुणेरी ढोल पथकामध्ये नऊवारी साडीतील पारंपरिक वेशभूषा केलेल्या व लाल रंगाचा फेटा घातलेल्या विद्यार्थिनी शोभून दिसत होत्या. इंडियन मॉडेल स्कूल सीबीएसई मधील विद्यार्थ्यांनी कमळ, स्वस्तिक या आकारांमध्ये झांज आणि झेंडा सादरीकरण केले. मॉडेल पब्लिक स्कूल व इंडियन मॉडेल स्कूल स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर ठेका धरला. दावत चौकापासून पतंजली मार्ट, गोविंदश्री, डी मार्ट मार्गाने इंडियन मॉडेल स्कूल येथे श्री गणरायाची प्रतिष्ठापना आरती होऊन विसर्जित करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त हसन गौहर, विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दादा गायकवाड या मान्यवरांनी मिरवणुकीत उपस्थिती लावून शोभा वाढवली. मिरवणुकीची संकल्पना इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सच्या सचिवा सायली जोशी मॅडम यांची आहे. या मिरवणुकीमध्ये चारशे नव्वद विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यावेळी इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सचे अध्यक्ष एडी जोशी, सचिव अमोल जोशी, साई महिला प्रतिष्ठानच्या सचिवा सायली जोशी, ईशा जोशी, आर्य जोशी यांचीही उपस्थिती होती. प्रशालेतील यावर्षीचे आकर्षण नरसिंह अवतार दर्शन प्रतिकृती प्रशालेतील कला शिक्षकांनी तयार केली आहे. कला शिक्षक अनिल रॉय, शैलेश कुलकर्णी, निलेश क्षीरसागर, राधिका देवनपल्ली, नवनाथ कोळी, दीपक पाटील यांनी प्रतिकृती तयार करण्याचे श्रेय यांना प्रतिकृती तयार करण्याचे श्रेय जाते. गेली चोवीस वर्ष डीजे मुक्त, डॉल्बीचा वापर न करता फक्त पारंपरिक वाद्यांनी मिरवणूक इंडियन मॉडेल स्कूलतर्फे उत्साहात साजरी केली जाते. याद्वारे ध्वनी प्रदूषण होऊ नये हा संदेश विद्यार्थ्यांना दिला गेला. यावेळी इंडियन मॉडेल स्कूल्सच्या प्राचार्य अपर्णा कुलकर्णी, ममता बसवंती, अचला राचरला, आदिती कुलकर्णी, सुजाता बुट्टे, मानसी जोशी, स्वाती कारंडे, गौरी दाता, रुही काझी, एडी जोशी ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्रवीण देशपांडे, मनोज साळुंखे उपस्थित होते. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्रशांत पुणेकर, राहुल बिटोडकर, अभिजित सोनके, नितीन बिराजदार, रमेश अंजिखाने, सुनील फुलवाडे यांनी विशेष परिश्रम घेतले.